पप्पा.
हम्म.
हवा की हवा की
बापरे, ये तो बहुत बड़ा शॉट मारा तुमने.
बहुत बड़ा था. मैं ऐसे खेलते ना ऐसे. आया करो ना यार, करो.
अयो,
यार एकदम फुसका मार गया.
आउट आहे.
झालं ना, असं गोल गोल गोल.
Out how was that?
हा.
अरे कॅमेरा तो गिर रहा है हमारा बार बार. आता पडल्यावर कसं करायचं? हा, कार्तिकची बॉलिंग, कार्तिकची बॉलिंग आणि हा, ओ what a good shot बेटा कार्त्या. लय जोरात मारतो तू तो बाबा. अरे three two one go. Out झाला तू रे भाई. पडला का?
आले.
पड्या का? पड्या का? बापरे बापरे बापरे. <laughs> कुठे गेला?
झालं का?
ए, अरे यार, कुठे कुठे फेकतो तो बॉल. <laughs>
काय?
बापरे, लय जोरात मारतोस तू. हॅलो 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 सगळ्यांना गुड इव्हनिंग. कामावरून आले का सगळे? मी तुला आउटच करणार आहे आता. अरे बापरे, खतरनाक शॉट मारतोय. बॉल तुझ्याकडे परत आला.
हा?
बघ, परत तुझ्याकडेच बॉल आला. <laughs> आ ओ, ओ बाबा, कि, किती बॉल फिरलाय जोरात. Live live live. Hello hello, thank you thank you, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. बापरे, काय शॉट मारतोय दादा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आमचा दादा बॅटिंग करतोय तर बघा शॉट. बाबा, एसीला लागला. <laughs>
अभी चला.
आता खूप मी स्पिन करणार आहे आता. हो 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 बापरे,
बघून करता येईल पप्पाने.
आता मी स्पिन करणार आहे खूप जोरात.
तसंच काय
एका पोराला स्पिन बॉल खेळताच नाही आला.
परत कसं
हा, ओ how's that, how's that. Third umpire, आपलं पब्लिक थर्ड अंपायर आता.
परत परत.
आउट आहे, आउट आहे. चिटिंग करतो हा पोरगा.
हा, ते आवते चिटिंग नाही करायची.
चिटिंग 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 करताय तू बोबल्या. <laughs> अजून एकदा आउट आहे.
आता मी बघून मारतो.
आता बघा चिटिंग नाही करायचं बरं का. ओ ओ my God, कसला शॉट मारलाय पोराने. खेळतोय म्हणा आम्ही.
मम्मी खेळतोय, माहित आहे का तुला? मम्मी मम्मी खेळतोय.
एशिया कपच्या फायनल चालले आमच्या दादासोबत. <laughs>
पाणी चालली आहे.
स्माइली बॉल. आता टर्न टर्न ट्विस्ट. ओहो, वाचलाच पोरा तू. आता काहीच खरं नव्हतं रे. आता बघ तू, असं बघ, बघ. <laughs> तुलाच लागलं परत बॉल. आता बघ स्पिन कसा करतो मी. ओ हो हो माय गॉड, कॅमेऱ्यावर पडला काय बॉल?
तिकडं टाक.
ओ my God, कुठे गेला बॉल?
अरे बाबा, आपण मला नाही बस कर.
सापडला सापडला. आता आता आउट आहे, आता आउट आहे. <laughs> Spin ball. माय गॉड, मला तर बॉलच दिसला नाही, कुठे गेला.
काय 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 काय
ए how's that? Cheating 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 करताय तू,
चीटिंग नाही करता.
चिटिंग करताय तू, चिटिंग करताय.
ठीक आहे यार, ठीक आहे.
चचुंदर चचुंदर चिटिंग करताय तू. <laughs> एक टप्पा आउट आहे ना पण आपल्याकडे. टप्पा आउट झाला ना मग मी एक एक टप्पा कॅच पकडला ना.
टाक टाक टाक.
हाय कर सगळ्यांना.
हाय दोस्तों, मैं बॅट बॉल खेलला होता, काही करते. टाक टाक ना.
<laughs> मराठीत बोलायचं, हिंदीत नाही बोलायचं, मराठीत बोलायचं.
हॅलो
हिंदीत बोलून झालं, हिंदीच्या फ्रेंड्सला कळलं. आता मराठी बोल.
हॅलो काय
हा नुसते सौरभ जोशीचे व्लॉग बघून बघून चटाकभर तुझं वजन आणि तू बघतोय सौरभ जोशीचे व्लॉग. रताळ्या. ओ my gosh. टाकतो ना. बापरे,
वरतून टाक ना पागल.
ब- वरतून टाकू का? हंगे वरतून वरतून टाकलं की तो वरतून फेकून देतोस बॉल. अरे तोंडावर लागला ना माझ्या. हा अब्बी तुला छान पट्टी करतो. ए ए बॉल कुठे?
बाबा.
अरे यार, दातार काढतोय. आता आउटच करणार मी. लास्ट बॉल यार. तू तो सिक्स मारला यार. ए तू कुठं पण टाकतोस बॉल, मला सारखं फिरवायला लागला. मी काय फिल्डर आहे का? स्टंप कुठे आहे तुझा स्टंप? दोन वेळा आउट झालास तू, दोन वेळा दोन वेळा आउट झालास तू. किती वेळा? टू टाइम्स आउट झालाय, टू टाइम्स. तरी तू चिटिंग करतोयस.
का? मी मी का होतो? मी किती नाही करत आहे.
बघा मित्रांनो, हा चिटिंग करतोय, दोनदा आउट झालाय.
नाही नाही.
बघ सगळे बघतायत, पण सगळ्यांना माहिती तू चिटिंग करतोस.
म्हणलं होतं मला नाही केलं. बघू दे.
बघ हा देखो देखो दोस्तो, मी बॉलिंग करतोय, हा बॅटिंग करतोय मगापासून, आणि दोनदा आउट झालाय दोनदा, तरी सुद्धा अजून मला बॅटिंग दिली नाही त्यांनी. नुसतं बॉलच टाक मारतोय आणि किती जोरात जोरात मारतोय. सांग की त्यांना आता का पळायला का लगेच? सांग की म्हणून त्यांना सांग मी आउट झालो, मी चिटिंग करतोय म्हणून.
मी चिटिंग करतोय काय?
<laughs> ओपनली सांगतो. आता आता आउटच आहे. बाबा बाबा, कसली खतरनाक बॅटिंग चालू आहे दादाची. ऐ बाबा, तूच बॉल मारतो आणि तुझ्याकडेच परत येतोय ऑटोमॅटिक. <laughs> मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, लाईव्हला लाईक करू शकता तुम्ही.
पप्पा पप्पा पप्पा, मी ना हे कॅच पकडला ना.
हा बेटा, हा तू कॅच पकडला येतो तुला कॅच पकडता नक्की? आता बघू हा. हम्म. आ.
हात मोडला,
काय मोडला?
हात मोडला मला.
हात मोडला तुला? हात मोडतोय तुझा हात.
मोडतो की थोडासा.
चला चला, आपल्याला डॉक्टरकडे जायचंय ना, तुझ्या डोळ्याला पट्टी बांधायची. मी डॉक्टरांना सांगितलं तू
नको बाबा. नाही तर पाय इथं पट्टी बांधायचं, इथं मोडलंय ना हात.
कुठं मोडलाय?
इथं
नाही दिसतच नाही. कुठं मोडलाय ना? हात नाही मोडला. अरे छटकभर लागले आणि त्याला काय मोडलं लगेच पट्टी बांधायची.
लय दुखतंय बा.
हम्म बाय. तेरे को नहीं आती बॅटिंग करनी बटाटे.
हा?
आता बघ माझं स्पिन स्पिन <laughs> खूप जोरात मारतो का? सिल्वर प्ले बटन आपला, सिल्वर प्ले बटन पानचटचा आपला सिल्वर प्ले बटन. मित्रांनो, आता मी नवीन घर घेतलंय, थोडं सेटअप केलाय बऱ्यापैकी. बाहेर जॉब करून, स्ट्रगल करून थोडं आपलं छोटं मोठं घर घेतलं. किती दिवस भाड्याच्या घरात राहायचं? हां हां, काय म्हणतो? कोणाचं घर आहे दादा हे? कोणाचं? एसी का घर? अच्छा, आपण पहिले कुठं राहत होतो?
पहिले तिकडे राहत होतो.
हा,
पप्पा को खाना खाऊ दे ना.
खाना खाणे, खाना खाऊ दे, खाना खाऊ देत नाही मला. बॅटिंग करा म्हणतोय, बॉलिंग कर म्हणतोय.
अरे बेटा, पप्पा को खाना.
येतोय, चिटिंग करतोय पोर. असं असतं का? आईला बाहेर काढतो का तू रताळ्या? <laughs> श्रीदीप फनी ब्लॉग्स. झोपायचं आत्ता शिकतं, सव्वा आठ झाले, अजून वेळ आहे. आता जेवण करून एक दहा पर्यंत झोपेल आम्ही सगळे. दहा वाजेपर्यंत झोपून दहा साडे दहा पर्यंत मॅक्स. सकाळी साडेपाचला उठायचं, वर्कआउट करायचा, जिमला जायचं, नऊ वाजता यायचं. ह्या कार्ट्याला शाळेला सोडायचं असतं नऊ वाजता, आठ वाजता आंघोळीला न्यायचं, बळबळ उठवायला लागतं. पण हा उठत नाही, बळच उठून नंतर मग साडेआठपर्यंत ह्याला चहा चपाती चारायची आणि मग स्कूलला सोडायचं. पण उद्या तर सुट्टी आहे तुला ना? हा, सांग त्यांना मला सुट्टी म्हणून उद्या. मग त्यांना दाखव ना, तुला एबीसीडी येतं का म्हणून दाखव सगळ्यांना. एबीसीडी म्हणून दाखव. आता हा तुम्हाला एबीसीडी म्हणून दाखवतोय. आणि वन टू टेन पण गाणं म्हण बरं, तू कसं म्हणतो सांग.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. One, one, eleven, one, two, twelve, one, three, thirteen, one, four, fourteen, one, five, fifteen, one, seven, seventeen, one, eight, eighteen, One nine nineteen, two eight twenty, two two twenty two, two four twenty four, two six twenty six.
अबे तू डायरेक्ट ट्वेंटी वन कुठे गेलं? ट्वेंटी थ्री पण गायब केलं. अं, मी सिंहगड रोड, धायरी, पुण्यामध्ये राहतो, धायरी गाव.
Hello guys,
अं, तुम्ही कुठून? कारण बरेच लोक भेटतात मला, पण असं जरा थोडं चॅनलचं नाव वेगळं असलं की समजत नाही.
तुम्ही आमचा प्ले बटन ला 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 ला.
हा, परत वन टू टेन म्हणून दाखव. गाणं म्हण ना, ते गाणं म्हणतोस ना तू सॉंग मध्ये?
कोणतं?
ए वन का काहीतरी म्हणतोस, मला माहित नाही, आठवत नाहीये. वन का टू, टू का थ्री, थ्री का फोर, का सारे बन गए पुरे दस असं. हा, ते वाला.
एक दोन तीन चार आठ आणि विश्वास पाच छे सात आठ, याद करूंगा साला पाँच, इसके आगे नौ दस हो गए गिनती पूरी बस.
वा वा, क्या छान. अच्छा, कराडचे आहात आपण. अरे वा, कराडला एकदा दोनदा आलतो मी.
Hello guys, मैं कर रहा
पहिले मी ड्रायव्हिंग करायचो तेव्हा कराडला सारखंच यायचो ट्रिपसाठी. आता जरा बा- बंद केले, थोडा लॉस झाला म्हणून. हा, परत एकदा म्हणून दाखव, त्यांना खूप आवडलं. अजून एकदा म्हणतात ते मला गाणं आता सारखंच.
काय?
हो गई गिनती पुरी दस्तीवाली.
एक एक दोन तीन चार आठ हमने विश्वास पाँच छः सात आठ, याद करूंगा साला पाँच, इसके आगे नौ दस हो गए गिनती पूरी बस.
झालं?
हम्म
<laughs> कोणी शिकवलं तुला गाणं?
हम्म ते तर मी शिकवलं.
ए जे ग्रुप स्टडी. जय श्रीराम म्हण, जय श्रीराम. नीट म्हणायचं, जय श्रीराम. बोबडा आहे आमचा, बोबडा बोलता येत नाही.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम. गणपती बाप्पा.
बाबा.
हा, ते ओरडतील बरं का, सगळ्यांना ओरडतील, म्हणतील काय तुमचा मुलगा कार्तिक नीट पण अ, बोलत नाही, येतच नाही त्याला म्हणतील सगळे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपले गणपती बाप्पा कुठे आहेत रे? हा.
Boom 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 boom.
I G group study Maharashtra, Beed.
पप्पा बोला मी कुठे गेला?
Beed, Beed मध्ये कुठे? तसं पण मी पण बीडचाच आहे, प्रॉपर बीडचाच आहे मी, पण आता फॅमिली सोबत आम्ही पुण्यातच असतो कंटिन्यू.
पप्पा टाक ना बॉल. पप्पा टाक. टाक टाक. हम्म.
प्लीज. राधीनगर. अच्छा, आम्ही तालुका केज, केज तालुक्यामध्ये असतो. म्हणजे आता लहानपणापासून पुण्यातच आहे तसं म्हणायला, पण गावाला जात असतो वर्षात दोनदा तीनदा असं कधी कधी. शेती आमची तिकडंच आहे. मित्रांनो, व्हिडिओला प्लीज लाईक करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, घंटी बनवा.
फ्री असतं लाईक करणं, लाईक करत जा प्लीज. ओ my God, अरे <laughs> चांगलं आहे तो तुला तर. टुटू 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 नको करू, इकडे ना, इकडे ना, आपण जरा गप्पा मारू ना फॅमिली सोबत आपल्या, गप्पा मारू ना. ऐक, कुठे बॉल
आणि मला ते बघ.
ये ना, ते म्हणतात गप्पा मारायच्या कार्तिक सोबत.
हॅलो
जॉब मी रिसेंटली सोडला आहे, शोधतोय दुसरा जॉब, पण अजून काही मिळाला नाही.
हॅलो गाइस, मुझको भी माया.
पाच महिने झाले शोधतोय तसा, बट नाही मिळत आहे सध्या.
हेलो
स्टार्टअप कंपनी नाही करायची, चांगली चांगली कंपनी बघायची.
हेलो लोग मारा मुझे मैंने मुझको फोन दे. हेलो गाइस, मैं अभी भी ना मारा को
हा ना, सौरव जोशीचे खूपच व्लॉग बघतो आणि त्याची बडबड शिकून आपण बडबड करायला लागलाय. सौरभ जोशी, अजून कोणता ते फ्रँकलिनचे video.
मी तर five
What your location? My location is Pune.
जवळ ते
मी पुण्यामध्ये राहतो सध्या, सिंहगड रोडला, धायरी, धायरी या ठिकाणी. फॅमिली आहे आमची, पूर्ण मोठी फॅमिली आहे. आई, वडील, माझा बारका भाऊ, त्याची बायको, माझी बायको, माझा मुलगा आणि छोटीशी आमची परी, माझ्या बारक्या भावाची
पली
परी. परीचं नाव काय? देविका. असे आम्ही आठ जण राहतो
पली पली कुमार.
आमच्या फॅमिलीमध्ये. तसं मी बीडचा आहे प्रॉपर, पण आम्ही साधारणतः माझे वडील एकोणीसशे त्र्याण्णव साली पुण्यामध्ये आले ते कामासाठी, तेव्हापासून आम्ही पुण्यातच आहे. आणि एक दहा वर्षापूर्वी एक फ्लॅट घेतला होता आम्ही इथेच, आणि आता एक तीन चार महिन्यापूर्वी त्याच्याच शेजारचा फ्लॅट आम्ही इथे घेतलाय.
कुठे पप्पा ते फ्लाईट?
फ्लॅट म्हणजे घर, <laughs> फ्लॅट म्हणजे घर.
कोण कुठला आहे मेसेज कमेंट करा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा. प्लीज असे लाईक करा. कशा लाईक असतो तो? तू करतोस ना लाईक व्हिडिओला?
तुला पण करतो.
पुणे सुरक्षित नाही, कोयती टोळी आहे तिकडे, कोयता गँग. हा, पुण्यामध्ये असे बरेच लोकेशन्स आहेत जिथे अजिबात सेफ्टी नाही आहे, पण आम्ही सेफ ठिकाणी आहोत.
नाही बघू दे. हा
सिंहगड रोडला बऱ्यापैकी सेफ्टी आहे. सो ओके, बरेच ठिकाणं सेफ नाहीत पुण्यामध्ये तसे, बट ठीक आहे, इकडे आहे व्यवस्थित. Thank you Adinathji, thank you, धन्यवाद. सुरक्षित राहू आम्ही. तसं आपण कोणाच्या आदत मदत नसतो. आपण आपलं काम भलं आणि आपलं मुंगी होऊन साखर खायचं, कोणाच्या आदत मदत नाही. कोणी जर जास्त काही बोललंच तर ठीक आहे बाबा, तुम तुम्हीच मोठे, आम्ही आम्ही नाही, आम्ही ठीक आहे, सॉरी, आमची चूक झाली असं म्हणून आपण जायचं, मुंगी होऊन साखर खायचं. बऱ्याच लोकांना काही कामं नसतात भांडणं करण्याशिवाय, बट आपल्याला त्याच्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही. सो आपण नाही त्या भानगडीत पडत. What happen?
तुमचं ताट केलं.
ताट केलं का? पुणे पोलीस झोपले आहे, हप्ता भेटतो कोयता टोळीकडून. गणेश गायल, नमस्कार गणेश सर.
एवढं काय आहे? क्लॅरिटी क्लॅरिटी नाही
हा, क्लॅरिटी आपला मोबाईल एवढा छान नाही ना. आ नो कमेंट्स, नो कमेंट्स त्याच्याबद्दल. हे आमच्या अर्धांगिनी आणि हे आमचे हाफ तिकीट कार्तिक.